श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवघर याविषयी माहिती देणार आहे. देवघराविषयी अनेक प्रश्न मला विचारले जातात, तर देवघराविषयीचेच प्रश्न आज मी तुम्हाला सांगणार आहे की देवघर कसे असावे, कुठे असावे, केवढे असावे, त्यामध्ये काय काय असावे, काय काय नसावे, हे सगळे प्रश्न तुमचे आज मी सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हाला आज एक खूप सुंदर अशी वस्तू दाखवायची आहे, जी आहे कवडी तोरण. हे बघा, म्हणजे हे केंद्रापेक्षा थोडं वेगळं आहे, जास्त एक्सक्लुझिव्ह म्हणजे जास्त सुंदर, सुबक आणि जास्त नटवलेलं आहे. मला तर मी आता माझ्या या नवीन घरात कधी लावती असं झालं आहे. आणि ह्याचं महत्त्व असं आहे की लाल रंग लक्ष्मीला आकर्षित करतो. या कवड्या ज्या खाली सुद्धा आहेत बघा आणि वरती सुद्धा आहेत, कवड्या लक्ष्मीला आकर्षित करतात. आणि हे घराला बांधणे म्हणजे मुख्य दरवाजा आणि देवघर दोन्हीलाही लावणे अत्यंत शुभ असते. तुमचे दोन दरवाजे असतील आणि देवघर असेल तर तीन सुद्धा तुम्ही एकदम मागवू शकता. अत्यंत सुंदर असे हे कवडी तोरण आहे, ज्याची मी तुमच्यापर्यंत आणण्यासाठी खूप सारी वाट बघितली. तुम्हाला जवळून दाखवते. मिरर वर्क आणि कवडी वर्क असे हे सुंदर असे आपल्याला कवडी तोरण आहे. थोडासा ऑर्डर यायला वेळ लागेल, जसे जसे माझ्यापर्यंत येतील तसे तसे मी तुमच्यापर्यंत पोहोचवेन. मात्र ऑर्डर देऊन ठेवा. खाली दिलेल्या नंबरवर फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा, कॉल कुणीही करायचा नाही, कॉल रिसीव्ह केला जाणार नाही. तुमच्या काही अडचणी असतील तरी व्हॉट्सअपवर विचारा, मी त्याची उत्तरं देण्याचा जरूर प्रयत्न करेन. जसे जसे मेसेज माझ्या हाताशी येतील. काही लोकांचा गैरसमज होतो की मी मुद्दाम मेसेज बघत नाही. ताई, दादा, मित्रमैत्रिणींनो, तसं नसतं. रोज जर आत्ता माझ्या व्हॉट्सअपला सहा हजार चारशे अठ्ठावीस मेसेज पेंडिंग आहेत, त्यामुळे तुमचे मेसेज खाली जातात. तुम्हाला जर ते वरती आणण्याची इच्छा असेल तर जितकं हाय कराल तितका तो मेसेज वरती येईल आणि मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर लक्षात घ्या, आता हा खाली दिलेला नंबर आहे, त्याच्यावर व्हॉट्सअप मेसेज करायचा, कवडी तोरणाची किंमत काय आहे विचारायचं, तुम्हाला रिप्लाय येईल. हाच नंबर गुगल पेचा आहे, याच्यावर पे करायचा आणि ऑर्डरची थोडी वाट बघायची. बास, तुम्हाला एवढंच करायचं आहे. अशा बाकीच्या इतर अनेक वस्तू आपल्याकडे आहेत ज्या मी तुम्हाला वारंवार दाखवत असते. आता बोलूया देवघर या विषयावर. देवघर हा घराचा प्राण आहे. घरामध्ये देवघर नसले, आता तुम्हाला माहिती आहे मी एक तीन महिने माहेरी होते आणि मला तिथं वडील देवपूजा करायचे आणि त्यांचे घर इतकं छोटं, देवघर इतकं छोटं होतं. आता देवकृपेनं त्यांनाही आम्ही छान असा फ्लॅट घेऊन दिलेला आहे.
कधी मी तिथं गेले आता की त्याची पण टूर देईन. आता आई वडील माझे छान असे फ्लॅटमध्ये राहतात, त्यांना पण बहिणीनं सागवानी छान असं मंदिर घेऊन दिलेलं आहे. किती वर्ष ते तरी एका खोलीत राहणार आणि स्वतःचे हाल करून घेणार, त्यामुळे त्यांना आता आम्ही दोघींनी मिळून फ्लॅट घेऊन दिलेला आहे. त्याचं लवकरच तुम्हाला होम टूर मी देईन जेव्हा मी तिथं जाईन. आणि तिथंही सागवानी मंदिर आम्ही आणलेलं आहे. जेवढं त्यांना गरजेचं आहे तेवढं छोटंसं छान असं मंदिर आणलेलं आहे. आमच्याही घरातलं मंदिर तुम्ही बघितलं की मी इथं आल्या आल्या पहिल्यांदा काय घेतलं तर देवघर. म्हणजे आपल्या घरात एखादी वस्तू कमी असेल तर चालेल, कपडे ठेवायला कपाट नसेल तर चालेल, झोपायला मला गादी बेड नव्हता तरी मला चाललं, पण मला हवं होतं ते पहिलं देवघर. इतकं आपल्यासाठी देवघर गरजेचं आहे. तर या देवघराविषयीच आज आपण बोलणार आहोत. देवघर हे सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यात उत्तम दिशा सांगते, पूर्व पश्चिम. एकतर पूर्वेला तोंड असावे देवघराचे किंवा पश्चिमेला तोंड असावे, बाकी कोणतीही दिशा म्हणजे योग्य नाही. नाहीतर मग उत्तरेला तोंड असावे, अगदीच तुमची मजबुरी असेल तर दक्षिणेला तोंड देवघराचे बिलकुलही नसावे. हॉलमध्ये की एकवे देवघर चालेल, पण चुकूनही एक टक्का लोकांनीही बेडरूममध्ये देवघर ठेवू नये. आता असेही प्रश्न येतात की ताई आम्ही एकाच रूममध्ये राहतो, आम्ही काय करायचं? मान्य आहे, माझ्या आईवडिलांकडे पण तीच परिस्थिती होती. अशा वेळेस ते देवघर एकतर इतक्या व्य इतक्या व्यवस्थित कोपऱ्यात असावं की जिथं आपल्या पिरियडच्या सावल्या किंवा तुम्हाला लक्षात येत असेल की जे फिजिकली रिलेशन पती पत्नीमध्ये येतात त्याचं सावली या गोष्टी देवावर नाही पडल्या पाहिजेत. देवाच्या बाबतीत आपल्याला काही गोष्टी आणि काही नियम हे पाळलेच पाहिजेत. या गोष्टी त्यांच्या सावलीत नाही पडली पाहिजे, हे पूर्ण चुकीचं आहे. म्हणून जर तुमचा नाईलाजास्तवर तुम्ही बेडरूममध्ये देवघर ठेवला असेल किंवा एकच खोली असेल म्हणून तुम्ही बेडरूममध्ये देवघर ठेवले असेल तर त्याला तुम्ही सरळ एक पडदा लावावा आणि रोज रात्री झोपताना तो पडदा ओढून घ्यावा. तुमच्या घरामध्ये मुलींचे तुमचे पिरियड्स असतील तेव्हा तो पडदा ओढून घ्यावा, म्हणजे किमान आपली सावली त्याच्यावर पडणार नाही. दुसरा प्रश्न येतो, किचनमध्ये देवघर असावे का? तर किचनमध्ये देवघर असावे या मताची मी आहे. प्रत्येकालाच असं मोठं घर मिळू शकत नाही ज्यांना स्वतंत्र देवघर काढता येतं. आता one B H K, one R K अशा लोकांना मी सल्ला देऊ शकते का की तुम्ही स्वतंत्र देवघर करा? देवकृपेने तुमच्याकडे तेवढी मोठी जागा असेल तर अवश्य स्वतंत्र देवघर बांधा, अन्यथा किचनमध्ये देवघर असायला काहीही हरकत नाही. फक्त आता माझ्या घरात मांसाहार हा प्रश्नच येत नाही, त्यामुळं बिनधास्त माझं किचनमध्ये देवघर असतं. तुमच्याकडे जर मांसाहार दररोज घडत असेल, आठवड्यातून चार वेळा दोन वेळा घडत असेल, अशा वेळेस सुद्धा किचनमध्ये जर तुमचं देवघर असेल तर त्याला पडदा अवश्य लावावा किंवा सरळ हॉलमध्ये देवघर ठेवावं, या मताची मी आहे. देवघराबाबतीत काही नियम हे पाळले गेलेच पाहिजेत.
तिसरी गोष्ट, देवघर हे भिंतीला टांगलेले कधीच नसावे असे म्हटले जाते. शास्त्र धर्मपुराण असे सांगते की जर तुम्ही देवाला टांगले तर देव तुम्हाला टांगतो. म्हणून आजच जर तुम्ही भिंतीवर देवघर टांगले असेल तर ते आजच काढा आणि तुम्ही ते चौरंगावर एका पाटावर देवघर असेल तशा जागेमध्ये खाली मांडा. एक काळ असा होता मित्रमैत्रिणींनो की आपले जे म्हणजे रॅक असतात ना, लोखंडी रॅक किंवा आपले हे पडताळे असतात ज्याच्यात आपण डबे वगैरे ठेवतो, त्यात सुद्धा मी देवघर मांडले होते. पण तेव्हाची परिस्थिती ते मला माहीत नव्हतं किंवा तेव्हा माझी परिस्थिती नव्हती, म्हणून तेव्हाची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती यात बदल आहे. जसं आपल्याला देव देत जाईल तसं देवासाठी सुद्धा काही करणं हे आपलं काम आहे. तुमच्याकडे तशी जागाच नसेल, सोयच नसेल तर मी तुम्हाला नाही सांगणार की जबरदस्तीने या गोष्टी करा, पण किमान एक गोष्ट अवश्य पाळा, दक्षिणेला तोंड देवघराचं करायचं नाही. बेडरूममध्ये देवघर जर एकच रूम असेल तर त्याला पडदा असावा. तिसरी गोष्ट म्हणजे देवघर घरात टांगलेले भिंतीवर कधीच नसावे. पूजा करताना नेहमी आपल्या पायाखाली जरी तुम्ही उभं राहून पूजा करत असाल, बसून पूजा करत असाल तर आसन अवश्य घ्यावे. घरातल्या प्रत्येकाचे आसन वेगळे असावे, प्रत्येकाची जपमाळ वेगळी असावी, प्रत्येकाची ऊर्जा, प्रत्येकाचा ओरा हा वेगळा असतो. एकाच जपमाळेवर प्रत्येकाने कधीही जप करू नये असं म्हणजे मी मी ज्या वाचनात माझ्या जे येतं ते मी तुम्हाला सांगते. बाकी तुमची इच्छा, मी तुमच्या कोणावरही कोणतीही जबरदस्ती करत नाही किंवा या विरोधात बोलणारे लोक लगेच उभी राहतील तर तसंही होऊ शकतं. म्हणून तुम्हाला सांगते की शक्यतो जपमाळ आणि आसन हे आपलं आपलं वेगळं असावं असं आपल्याला म्हणजे गुरुजी लोक जे विद्वान लोक असतात तेही सांगतात की आसन आणि जपमाळ ही स्वतंत्र असावी. आपल्याला देवघरामध्ये आता काय काय असावं, सर्वप्रथम तुम्हाला सांगते, जर तुमच्या घरात वादविवाद जास्त प्रमाणात होत असतील, चिडचिड जास्त प्रमाणात होत असेल, मानसिक अशांतता असेल, डोकं जास्त तुमच्या पतीचं, तुमचं, मुलांचं गरम होत असेल तर देवघरामध्ये लाल वस्त्र कधीही घालू नका. पिवळं, ऑफ व्हाईट, पिस्ता कलर या कलरचे तुम्ही देवघरामध्ये आसन घाला. देवघरातलं आसन कधीही पॉलिएस्टर नसावं, एकतर कॉटन, सिल्क किंवा वेल्वेट असावं. आता माझ्या देवघरामध्ये आहे ते वेल्वेट आहे, खूप सुंदर त्याला चमक असते आणि देवांना सुद्धा मऊ आसनावर बसवल्याचं आपल्याला सुख मिळतं. थोडाफार खर्च करा. मलाही माहिती आहे हे वाक्य अतिशय फेमस आहे की देव भक्तीचा भुकेलेला आहे, हो, पण देवासाठी काही करणं हे देखील आपलं काम आहे. तर देवाखालचं आसन कोणत्या रंगाचं असावं, तर जर घरात वादविवाद होत असतील, चिडकं कुणी असेल, तापट वृत्तीचं असेल, सतत आजारपण असेल तर लाल रंग आजच बदला आणि पिवळा, ऑफ व्हाईट अशा रंगाचे आसन देवघराच्या खाली तुम्ही घाला. आता देवघर कसे असावे, तर देवघर शक्यतो सागवानी असावे.
देवघर कधीही लोखंडी असू नये. देवघर कधीही ते पत्रावर येतो बघा, सिल्वर वर्क, ते कधीही देवघर असू नये. देवघर कोणत्याही लाकडाचे वापरा, आपल्या आपल्या परिस्थितीनुसार हजार रुपयापासून देवघर येतात ते वापरा, पण देवघर लाकडी असावे या मताची मी आहे. तुमची परिस्थिती असेल तर सागवानी देवघर घेणे सगळ्यात उत्तम आहे, अन्यथा प्लायवूडचे वापरले तरी हरकत नाही. पण जर तुम्ही शास्त्र काय सांगते विचाराल तर शास्त्र सांगते की देवघर हे सागवानी असावे. पण परिस्थितीच नसेल तर तुम्ही अगदी चौरंगावर देव मांडलेत तरी चालेल. पण मी मी तुम्हाला असं सांगेन, जर तुमची परिस्थिती असेल देवघर घेण्या इतकी तर एखादा खर्च बाजूला ठेवा आणि आजच आजच देवघर खरेदी करा. देवघराशिवाय घराला घरपण नाही. कुठं चौरंगावर कुठं पाटावर, ही परिस्थिती पूर्वी माझीही होती, पण जेव्हा मला थोडंफार देवानं दिलं तेव्हा पहिलं मी देवाला घर दिलं. कारण हे घर मी नाही दिलं देवाला, खरं देवच आपल्याला सगळं देतो. हे वाक्यच माझं चुकीचं आहे की ज्या देवानं आपल्याला हा श्वास दिला, हे आयुष्य दिलं, हे सर्वस्व दिलं, त्या देवासाठी आपणही काही करणं काम आहे. आता देवघराच्या आतमध्ये काय काय असावं, तर देवघराच्या आतमध्ये सगळ्यात प्रथम असावेत ते गणपती बाप्पा, त्यानंतर आपली कुलदेवी ही असावी अवश्य. कुलदेवीची मूर्ती, फोटो, टाक तुमच्याकडे जे काही असेल ते असावं. त्यानंतर आपले स्वामी माऊली, दत्त माऊली किंवा तुम्ही ज्या गजानन महाराज, गोंदवलेकर महाराज, साईबाबा ज्यांना कुणाला मानता, हे तीन नक्की नक्की असावेत. बाळकृष्ण विष्णूंच्या रूपामध्ये घरात अवश्य असावेत. अन्नपूर्णा मातेची मूर्ती घरात अवश्य असावी, जेणेकरून आपल्या घरात अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. माता लक्ष्मीची चांदीची किंवा पितळेची मूर्ती अवश्य देवघरात असावी, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं वास्तव्य असेल. किंवा सरळ विष्णूंचे पाय दाबणारी लक्ष्मी असा एकत्र तुम्ही फोटो किंवा एकत्र तुम्ही मूर्ती देवघरात ठेवली तरीही चालेल. म्हणजे विष्णू आणि लक्ष्मी यांचा दोघांचाही सहवास आपल्या देवघरामध्ये राहील. शाळीग्राम देवघरात आणि तुळशीमध्ये अवश्य असावा. शाळीग्राम ज्या घरामध्ये असतो त्या घरामध्ये माता म्हणजे विष्णुदेवांची कृपा राहते आणि आपोआपच लक्ष्मीची कृपा राहते. शाळीग्राम हवा असेल तरी खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. देवघरामध्ये घंटी अवश्य असावी. घंटीचं स्थान वेगळंच आहे. शिवपिंड ही अवश्य असावी. तुम्हाला जर पारद शिवलिंग हवं असेल, पितळी शिवलिंग हवं असेल तरी तुम्ही आपल्याकडून मागवू शकता. आता बराचसे विषय लोकांचे चालू आहेत. व्हिडिओ मी ऐ कानावर येतात किंवा मी बघतही नाही, पण मला ईमेल्स येतात की यांनी हा व्हिडिओ केला, त्यांनी हा व्हिडिओ केला. पण आपले जर स्वतः गुरुमाऊली आपल्याला सांगतात की श्रीयंत्र, कुबेर यंत्र, रुद्रयंत्र हे देवघरात असावे, तर त्याच्या मागं त्यांचं ज्ञान आहे आणि त्याच्या मागं त्यांचं काहीतरी आपल्याला कळवळीनं सांगणं आहे.
की ज्या महिला घरामध्ये श्रीयंत्राची, कुबेर यंत्राची, रुद्रयंत्राची सेवा करतात, रुद्रयंत्राची सेवा केल्यामुळे घरातले रोगराई निघून जाते. कुबेर यंत्राची सेवा केल्यामुळे आपल्या घरामध्ये कुबेर देवता म्हणजे खजिना, ज्यांच्याकडे सगळ्या विश्वाच्या खजिन्याची चावी आहे त्यांची कृपा राहते. आणि श्रीयंत्र किंवा मेरुयंत्र ज्या घरामध्ये असते त्या घरामधून माता लक्ष्मी कधीही हटत नाही. त्यामुळे हे तीन यंत्र तरी किमान आपल्या घरामध्ये, किंवा रुद्रयंत्र नसले तरी चालेल, पण कुबेर यंत्र आणि श्रीयंत्र देवघरात अवश्य असावे. आता पितरांचे फोट पितरांचे फोटो किंवा टाक असावेत का? तर आमच्याकडे तरी ही पद्धत नाही आहे की पितरांचे टाक किंवा फोटो देवघरात असावेत. पितरांचे फोटो हे दक्षिण दिशेला तोंड करून ठेवा, पण जर पूर्वापार तुमच्याकडे पितरांचे टाक देवघरात ठेवत असतील तर ते अवश्य ठेवा. सासरच्यांच्या विरोधात जाऊन कुठलेही काम करू नका आणि घरामध्ये भांडण होईल असे काम करू नका. पितरांचे टाक जर तुमच्याकडे ठेवण्याची पद्धत असेल तर अवश्य ठेवा आणि त्यांचीही देवी देवतांप्रमाणे पूजा करा. मात्र पितरांचे फोटो देवघराच्या वरती लावण्याची चूक करू नका. ते हॉलमध्ये किंवा कुठेही दक्षिण दिशेला तोंड करून लावा, अन्यथा लाल कपड्यामध्ये गुंडाळून कपाटात ठेवून त्यांचे श्राद्ध पक्ष असं असेल तेव्हा तुम्ही ते काढून त्याची पूजा करा. आता तुम्हाला समजलंच असेल. आता देवघरात बल्ब कोणत्या रंगाचा असावा? पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचा बल्ब देवघरात असावा. लाल रंगाचा किंवा निळ्या रंगाचा बल्ब चुकूनही देवघरात असू नये. काळ्या रंगाचा कोणताही वापर देवघरात चुकूनही करू नये. अन्नपूर्णा माता ही नेहमी तांदळात ठेवावी. शंख तुम्ही दक्षिणावर्ती अवश्य ठेवा, तोही आपल्याकडे उपलब्ध आहे. दक्षिणावर्ती शंखामध्ये जे लोक थोड्याशा अक्षता पिवळ्या केलेल्या आणि त्यात एक चांदीचा कॉईन ठेवतात त्यांच्या घरातून सुद्धा माता लक्ष्मी बिलकुलही हलत नाही. त्यामुळे दक्षिणावर्ती शंख सुद्धा अवश्य देवघरात असावा. आता काही लोक म्हणतील देवघरात गर्दी झाली. अरे आपण आपलं कुटुंब जर एक दोन रूम मध्ये पंधरा वीस जण राहू शकतो, ते तर ते तर देवता आहेत, ते का नाही बरं एकत्र राहू शकणार? देवघरात कसली आली आहे गर्दी? जर तुम्ही देवांना गर्दी म्हणत असाल तर अर्थच काय आहे आपल्या जीवनात? आता काही लोक विचारतात की गजांत लक्ष्मी आणि कामधेनू माता असावी का? तर मी या मताचे आहे की गजलक्ष्मी आणि कामधेनू हे तुम्ही हॉलमध्ये जिथं तुमचे काही बाबा टीव्ही वगैरे आहे तिथे सुद्धा ठेवू शकता. गजलक्ष्मीचे जे सोंड आहे ती वरच्या दिशेला आपल्या घराच्या दरवाजाच्या दिशेला ठेवावी आणि गाय वासरू पण तिथेच पूर्व पश्चिम दिशेला ठेवावे. ह्याचे सुद्धा खूप महत्त्व आहे कामधेनू आणि गजांत लक्ष्मी, पण ते देवघरात नाही ठेवले तरी चालेल असं मी तुम्हाला अगदी व्यवस्थितरित्या सांगते. तर थोडासा व्हिडिओ खरंच मोठा झाला पण सांगणं अत्यंत गरजेचं होतं म्हणून तुम्हाला सांगितलं की देवघरामध्ये काय असावं आणि काय नसावं. आता सांगितलेल्या कोणत्याही वस्तूंपैकी तुम्हाला वस्तू पाहिजे असतील तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर कृपया व्हॉट्सअप मेसेज करावा, कॉल करू नये.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.